आज आपण जो घटक बघत आहोत तो अपूर्णांकात आहे. अपूर्णांक हा घटक एकदा समजला तर खूप सोपा आहे, एकदा समजला तर सोपा आहे, पण मुलांना तो अवघड वाटतो. त्यासाठी काय करायचं, समजून घेईपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत पुन्हा एखाद्या वेळी रिव्हिजन करायची. ठीक आहे, घटक सोपा आहे, सहजगत्या जमणार आहे, फक्त थोडा सरावाची गरज आहे. काय सरावाची? आपण यावर सुरुवातीला तीन भाग बनवणार आहोत आणि नंतर याचे ज्यावेळी लाईव्ह क्लास होतील त्यावेळी आपण याची रिव्हिजन करणार आहोत. जवळजवळ पेपर होईपर्यंत पाच ते सात वेळा हा घटक होईल, त्यामुळे याची अजिबात काळजी करायची नाही. ठीक आहे, घटकात थोडीशी जास्त संख्या आहे त्यामुळे आपण याचे तीन ते चार भाग करू. तुमच्या समोर जे चित्र मी काढलंय हे भाकरीचं चित्र आहे. कशाचं? अपूर्णांक समजून सांगताना सगळीकडे हे चित्र वापरलं जातं. भाकर हे एक चांगलं उदाहरण आहे, उत्तम उदाहरण आहे. हा अपूर्णांक समजून सांगण्याचं. बघा, ही एक पूर्ण भाकर आहे. काय आहे? एक भाकर, आपण एक म्हणू. ठीक आहे, आता ही तरी सुद्धा एक भाकर आहे, बरोबर आहे. ही अजूनही एक भाकर आहे, फक्त काय केलं, हिचे दोन भाग घेतलेले. काय दोन, किती भाग केले? दोन भाग. म्हणजे ह्या दोन भागातला जर मी एक भाग खाल्ला, एक भाग खाल्ला तर मी अर्धी भाकर खाल्ली. काय खाल्ली? दोन भागातली अर्धी भाकर खाल्ली, बरोबर. मग आता जर मी अर्धी भाकर खाल्ली, दोनचा अर्धा भाग खाल्ला आणि परत दोनचा अर्धा भाग खाल्ला तर काय झालं? तर मी एक पूर्ण भाकर खाल्ली. काय केली? एक पूर्ण भाकर खाल्ली, बरोबर की नाही? अर्धा आणि अर्धा, जर अर्धा असा लिहितात, अर्धा म्हणजे काय? दोन भागातला एक भाग. मग हा अर्धा आणि हा अर्धा मिळून किती होतो? एक होतो. तर आपण आता जे बघितलं की नाही, अर्धा भाग हा एक छेद दोन, यातल्या वरच्या भागाला एका भाकरीचे आपण दोन भाग केले, त्यातला अर्धा भाग घेतला दोन भागाचा, या वरच्या भागाला अंश म्हणतात. काय म्हणतात? अंश म्हणतात. आणि या खालच्या भागाला छेद म्हणतात, छेद म्हणतात. याचं वाचन असं करतात, एक छेद, याचं वाचन कसं करतात? एक अंश छेद दोन असं. काय करतात वाचन याचं? एक अंश छेद दोन, एक अंश छेद दोन, एक अंश छेद दोन, अशा पद्धतीने याचं वाचन केलं जातं. आणखी एक उदाहरण आपण घेऊ, पाच छेद सात. पाच छेद, आता याचं मी सरळ वाचन करतो अशा भाषेत न लिहिता, पाच या रेषेला म्हणणार छेद सात. काय म्हणणार? पाच छेद सात. तरी हे बरोबर आहे, तरी हे बरोबर आहे. आणि हे असं म्हटलं एक छेद दोन, तरी हे बरोबर आहे. एक अंश छेद दोन असं म्हटलं तरी बरोबर, एक छेद दोन म्हटलं तरी तुमच्या लक्षात आलं कसं वाचन केलं? एक छेद दोन बरोबर, पाच छेद सात तरी बरोबर. ठीक आहे, आता परत बघू आपण, आणखी एकदा बघू आपण, आणखी एक उदाहरण घेऊ. याचं वाचन असं करणार, नऊ छेद नऊ नऊ छेद नऊ छेद आठ. ठीक आहे, वाचनासाठी आपण घेतलाय. आणि याला असंही म्हटलं आपण नऊ, हे असं असलं तरी अंश नऊ अंश नऊ छेद आठ तरी बरोबर आहे. ठीक आहे, अंश किती? नऊ छेद आठ. समजले? चला पुढे जाऊ, पुढचा घटक बघू. यामध्ये आपल्याला काही एक दोन तीन उदाहरणं समोर ठेवतो. हे दोन्ही अपूर्णांक आहेत ना, यांचा छेद बघा बरं कसा आहे, समान. कसा आहे? छेद समान आहे. अंश वेगळा आहे, अंश कसा आहे वेगळा, पण छेद कसा आहे समान. मग यांना म्हणतात समच्छेद अपूर्णांक. काय म्हणणार? समच्छेद अपूर्णांक. काय म्हणणार याला? समच्छेद अपूर्णांक. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण परत देतो, पाच छेद आठ, सहा छेद आठ, यांना काय म्हणणार? हे सुद्धा समच्छेद अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक. समजले? समच्छेद अपूर्णांक. हे दोन आपण समच्छेद अपूर्णांकाचे उदाहरण बघितले. म्हणजे काय, आपण याच्या अंशाचा विचार केला ते भिन्न दिसले, पण छेद मात्र समान, हा पाच हा पाच, म्हणून याला म्हटलं समच्छेद. पुन्हा याचा विचार केला, हे भिन्न दिसले, मग हे झालं समच्छेद अपूर्णांक. आले लक्षात? ओके, समच्छेद तुमच्या लक्षात आलाय? ठीक. आता आपल्या समोर आपण आधी समच्छेद अपूर्णांक बघितला, आता भिन्नछेद अपूर्णांक बघू. भिन्नछेद म्हणजे काय? तुमच्या समोर मी एक उदाहरण ठेवलेलं आहे. मी हे आधी का लिहितो, कारण आपला वेळ जास्त जाऊ नये म्हणून. ठीक आहे, आधी उदाहरण लिहिलंय बघा. आता तुम्ही उदाहरण वाचा. पहिलं उदाहरण पाच छेद, या रेषेला तुम्ही छेद म्हणू शकता, पाच छेद आठ. दुसरं आहे सहा छेद अकरा.
आता छेद समान आहे का? नाही. छेद समान आहे का? नाही. आठ आणि सात, आठ आणि अकरा भिन्न आहेत, म्हणजेच हे काय झाले? भिन्न छेद. काय झाले? भिन्न छेद. आणि याला त्याच्यामुळेच म्हणतात भिन्न छेद अपूर्णांक. पुढचं उदाहरण आपण घेऊ. ठीक आहे, पाच छेद अकरा, तीन छेद सात. बघा बरं, छेद समान आहेत का? आहे छेद समान? नाही. हा छेद आणि हा छेद वेगळा आहे. दोन अपूर्णांक तुमच्या समोर आहेत पण छेद भिन्न आहेत, म्हणून याला म्हणणार भिन्न छेद अपूर्णांक. काय म्हणणार? भिन्न छेद अपूर्णांक. ठीक आहे, मग आपण समच्छेदाची उदाहरणं त्याच्यासोबत बघून घेऊ. तीन छेद पाच आणि चार छेद पाच. ठीक आहे, हे काय झाले? समच्छेद. समच्छेद. पुढे पुढे जाऊन आपल्याला याची बेरीज वजाबाकी गुणाकार करायचा, म्हणून आपण हे परत परत समजून घेत आहोत. ठीक आहे, चार छेद सात आणि पाच छेद सात काय झालं? समच्छेद अपूर्णांक. छेद कसा आहे? सात आणि सात दोन्हीचा समान, पाच आणि पाच समान, समच्छेद अपूर्णांक. आलं लक्षात? भिन्न छेद आणि समच्छेद आपण समजून घेतले. ठीक आहे, ओके. आता आपण समच्छेद अपूर्णांकाची तुलना समजून घेणार आहोत. समच्छेद अपूर्णांकाची तुलना. मी एक समच्छेद अपूर्णांक तुमच्या समोर मांडतो. तीन छेद पाच आणि चार छेद पाच यांच्यामध्ये मोठा कोणता आहे हे तुम्हाला सांगायचं. तुलना करणे म्हणजे मोठा पाहणे. तुलना कोणता मोठा आहे सांगा बरं, याच्यात सांगता येईल का तुम्हाला? कोणता मोठा आहे? जो मोठा असेल त्याच्याकडे आपण अशा पद्धतीने तोंड करू. कोणता मोठा आहे यामध्ये? <coughs> येतंय लक्षात? ठीक आहे, मी आता उदाहरण सांगतो. समच्छेद अपूर्णांक कसा मी परत सांगतो. आता पुन्हा बघा, एक भाकर आपण घेतली, ठीक आहे, आपण तिचे पाच भाग केलेले आहेत. हे किती झाले? एक दोन तीन, ठीक आहे, आणि पाच भाग केले. पाच भाकरीचे पाच भाग केलेत. पाच पैकी जर आपण तीन घेतले, एक दोन तीन, पाच पैकी तीन घेतले, ठीक आहे, या पाच पैकी किती घेतलेत? पाच भागापैकी तीन, आणि यात काय घेतलेत? पाच भागापैकी चार. ज्या व्यक्तीने पाच भागापैकी तीन भाग खाल्ले त्याचं जास्त पोट भरेल की चार खाल्लेल्याचं पोट भरेल? चार खाल्लेल्याचं पोट भरेल. चार ज्याने खाल्ले ना, कारण ते जास्त खाणार आहे ना तो. समान छेद काय आहे? हा छेद समान आहे, हाही पाच हाही पाच, भाकरीचे पाचच भाग केलेत, पण पाच पैकी जो चार भाग खाईल ना त्याचं तीन पेक्षा जास्त पोट भरेल, कारण एक भाग जास्त खातोय. पाच पैकी त्याने चार खाल्ले म्हणजे तीन पेक्षा एक भाग जास्त. म्हणून हा जो समच्छेद मध्ये मी काय सांगतो बघा, समच्छेद अपूर्णांकामध्ये जेव्हा त्याचे छेद समान आहेत तेव्हा जो अंश मोठा, जो अंश मोठा तो मोठा, तो मोठा. ज्याचा अंश मोठा तो मोठा. प्रत्येक वेळी ह्या भाकरीची आठवण करायची की भाकरीचे पाच भाग केले, पाच पैकी त्यांनी चार खाल्ले, तीन खाल्ले त्याचा पोट भरेल का चार खाल्ल्यावर पोट भरेल? समजले? उदाहरण लक्षात घ्यायचं. आता दुसरी गोष्ट समजून घेऊ. ठीक आहे, चला मी आता बदलून घेतो. ओके, समच्छेद अपूर्णांकाचं त्यातलंच आपण पुढचं उदाहरण पाहत आहोत. ठीक आहे, मी आता लिहून घेतलंय फक्त. तुमच्या समोर उदाहरण आहे चार छेद सात, चार छेद सात, सहा छेद सात. ठीक आहे, समान हाही अपूर्णांक आणि हाही अपूर्णांक दोघींचे छेद समान, म्हणजे हा अपूर्णांक कसा समच्छेद. आता यामध्ये लहान मोठं कोण आहे सांगा, कोणतं चिन्ह आपण वापरायचंय, यात कोणतं चिन्ह वापरायचं, यातला मोठा अंक कोणता? तर मी आधीच सांगितलं, जेव्हा समान भाग असतील तेव्हा ज्याचा अंश मोठा तो मोठा. समच्छेदात हे नियम आपल्याला पटपट लक्षात येत जातील. समच्छेदात जो अंश मोठा, जो अंश मोठा तो मोठा. ठीक आहे, तो मोठा. आले लक्षात? मग आता छेद समान, दोघांमध्ये अंश कोणता मोठा? सहा मोठा, म्हणजे त्याच्याकडे तोंड याच्याकडे शेपटी. समान उदाहरण याच्यामध्ये बघा, अंश छेद समान, हाय समान हाय समान, मग अंश कोणता मोठा? पाच, मग हा मोठा. ठीक आहे, आले लक्षात? दोन्ही उदाहरणं समजलेत. तुलना करताना समच्छेद अपूर्णांकामध्ये अंश मोठा असेल तर त्याचा तो मोठा. आता याच्यात छेद मोठा येण्याचा काही प्रश्नच नाही, कारण छेद समान आहे. ठीक आहे, चला पुढचा घटक पाहू. आता तुमच्या समोर भिन्नछेद अपूर्णांकाचं मी एक उदाहरण ठेवलंय. समच्छेद आपण बघितला होता, छेद समान होता, आता छेद भिन्न आहे. चार आणि सहा समान आहेत का? नाही, आता दोन्ही भिन्न. ठीक आहे, आणखी एक उदाहरण तुमच्या समोर मांडतो. बघा आता यामध्ये यामध्ये छेद समान आहेत का? मग यात आपल्याला लहान मोठेपणा कशाहून ठरवायचा, कशावरनं? तर मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता याच्या छेदाकडे लक्ष द्यायचं. काय करायचं? याच्या छेदाकडे लक्ष द्यायचं. बघा काय सांगतोय नीट. छेद, भाकरीचा छेद किती करायचा पहा. ही भाकर पहिलं उदाहरण आपण लक्षात घेऊ आणि त्याचे दोन भाग करू. पहिल्या याच्यामध्ये ह्या भाकरीचे किती भाग केले ते एकूण? चार भाग, बरोबर आहे? <coughs> चार भाग केले की नाही? हे चार भाग खालचे, आणि या भाकरीचे किती भाग केलेत? सहा भाग केलेत. म्हणजे हे असे चार केले आणि परत दोन केले. मग तुकडे कोणत्या भाकरीत जास्त झाले हो? सहा वाल्या भाकरीचे. जर तुकडे जास्त झाले तर तो अंक लहान.
तो अपूर्णांक लहान, कारण त्याचे तुकडे जास्त झाले. ते किती तुकडे खाल्ले तरी कोणाचं पोट भरेल का? त्याऐवजी हा अपूर्णांक जो लहान आहे ना, याचे तुकडे काय झाले? कमी. मग हे बारके बारके तुकडे खाल्ल्यानंतर पोट भरेल का? जास्त नाही. उलट हे जे चार, ज्याचा भिन्न छेद अपूर्णांकामध्ये ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. भिन्न छेद मध्ये ज्याचा छेद लहान, छेद लहान तो मोठा, तो मोठा कधी? भिन्न छेद मध्ये. उदाहरण लक्षात आलं? मी काय सांगितलं? छेद बघायचे, छेदामध्ये ज्याचे जास्त तुकडे झाले तो लहान, कारण त्याचे तुकडे लहान केले ना. एक केक आहे तुमच्या समोर, एक केक आहे. एका केकचे बेसिकली आपण काय करतो, एक भाग धरतो, एक भाकर धरतो, तसा एक केक धरला. एका केकचे दहा तुकडे केले आणि एका केकचे चारच तुकडे केले. चार तुकडे खाल्लेले मोठे होतील का दहा तुकडे मोठे होतील? ते चार जे केलेत ना, हे बघा परत इथं उदाहरण देतो मी. हा केक आहे, ह्या केकचे चार तुकडे केले, कमी केले, आणि या केकचे दहा तुकडे केले. बघा बरं, दहा कोणते लहान झाले? जेवढे जास्त तुकडे, जेवढा जास्त अंश छेद मोठा तो लहान, कारण त्याचे तुकडे जास्त होतात. कळले? मग किती भाग वरती खावतो काही फरक पडत नाही, कारण लहान भाग येतो. ज्याचा ज्याचा अंश लहान तो मोठा. समजलं? केकचं उदाहरण लक्षात घ्यायचं. खालचं उदाहरण पाहू. इथं सांगा आता, हे दोन भिन्न छेद अपूर्णांक आहे, याचा छेद मग तुम्ही काय पाहणार? अंश पाहणार की छेद पाहणार? छेद बघायचा. भिन्न छेदामध्ये छेदावर लक्ष द्या आणि त्याच्यामध्ये ज्याचा छेद मोठा तो लहान, कारण याचे सात तुकडे केले ना. हा केक इथं गोल होता, याचे सात तुकडे केले, चार आणि हे एक दोन तीन चार पाच सहा आणि याचे दोन केले पुन्हा सात झाले, आणि याचे पाचच केले ना हो. याचे पाच केले म्हणजे हा तर मस्त होईल ना, चार आणि एक पाच, याचे तुकडे मोठे झाले ना, मग आपलं पोट भरलं ना जास्त, म्हणून हा मोठा. कळलं? हा मोठा. समजलं? भिन्न छेदामध्ये जो अंश लहान तो मोठा, ज्याचा छेद मोठा तो लहान. कळलं? ठीक आहे, चलो ओके. तुमच्या समोर भिन्न छेदाची दोन उदाहरणं ठेवली, लक्ष द्यायचं. भिन्न छेदाची दोन उदाहरणं आहेत. हे बघा, हा बारा आणि हा पंधरा, म्हणजे छेद भिन्न आहे की नाही? वरती अंशाचा विचार करायची गरज नाही. भिन्न छेदाची तुलना आपल्याला करायची. काय करायची? तुलना. ठीक आहे, आपण भिन्न छेदाची तुलना करतोय, मग तुलना करा. बघा, जेवढे जास्त तुकडे तो लहान, हा पंधरा, याचे जास्त तुकडे हा लहान, हा लहान म्हणजे हा मोठा, मग याच्याकडे तोंड करायचं, बरोबर. पुन्हा या दोघांमध्ये जास्त तुकडे कोणाचे झाले? सतराचे, म्हणजे हा जेवढे लहान, जेवढे तुकडे जास्त तुकडे जास्त तुकडे तो लहान, बरोबर? याचे तुकडे जास्त झाले, हा लहान झाला, याच्याकडे शेपटी करून टाका. समजलं उदाहरण? व्हिडिओ थोडासा जर परत असं वाटलं की आपल्याला पुन्हा कन्सेप्ट गोंधळ होते तर परत एकदा बघून घ्या. घटक खूप छान आहे, एकदा लक्षात बसला विसरत नाही. पुढच्या भागामध्ये आपण याच्यावरची उदाहरणे पाहू. ठीक आहे, चला, घटक आवडलाय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.